शेतकरी बांधवांनो, परफेक्ट ॲग्रो मशिनरी मध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत 7 HP पेट्रोल पॉवर विडर. त्याच्यासोबत आपण तुम्हाला 6 अटॅचमेंट फ्री देणार आहोत. आपण थोडक्यात बघूया काय काय आहे ते. हा पहिल्यांदा येईल हा रेझर, ऍडजस्टेबल रेझर आहे हा, तुम्हाला सरी वगैरे पाडण्यासाठी उपयोगात येतो. त्याच्यानंतर हा लोखंडी व्हील आहे, त्याच्यासोबत आपण शाफ्ट पण देणार आहोत, ते पण फ्री मध्ये देणार आहोत. त्याच्यानंतर 32 ब्लेडचा रोटर येईल, त्याच्यामध्ये ऍडजस्टेबल आहे ते, 2 फूट 3 फूट 4 फूट असा ऍडजस्ट करू शकता. त्याच्यानंतर हा फन पाळी आहे, ह्याच्यामध्ये 3 अवजारं येतात. 3 अवजारं कसे कसे येतात, त्याला फन येतो, त्याच्यानंतर 2 फुटाची पास येते, त्याच्यानंतर कोळपणीच्या पण पासा येतात. आपण थोडक्यात मशीनची माहिती घेऊया. मशीन हा 7 HP चा आहे, याची पूर्ण 1 वर्षाची गॅरंटी येते, ते पण इंजिन आणि गिअर बॉक्स याची गॅरंटी. आणि याची किंमत फक्त आणि फक्त 35,000 रुपये आहे. महाराष्ट्रात कुठेही उपलब्ध होईल, तुम्ही ऑर्डर करू शकता. बुकिंग अमाऊंट आहे 5,000 रुपये, 5,000 रुपये, 5,000 रुपये.